कारण ही जी कट्टरतावादी विचारसरणी आहे ही आपण असहिष्णु अशी विचारसरणी आहे आणि आपण सर्व सहिष्णु असा समाज आहोत.
बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये आपण जर पाहिलं तर आता, अ, जेवढ्या हिंदू संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या आता पुऱ्या महाराष्ट्रामध्ये सध्या पाहायला मिळत आहे.
या असहिष्णु समाजासोबत आपल्याला संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरायला लागेल.
आपण जर सध्या पाहिलं तर हे छत्रपती Sambhajinagar शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय आणि या कार्यालयासमोरच आता पाहिलं तर सर्व हिंदू संघटनाच्या वतीने या ठिकाणी महाधरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
अनेक दिवस असा संघर्ष आपल्याला करायला लागेल. आजच्या पेपरमधल्या तीन घटना मी सांगतो, तीन बातम्या सांगतो.
तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर, अ, याचे जे मुख्य जे आहेत, अ, महंत रामगिरी महाराज जे आहे, या ठिकाणी, अ, हे जे, अ, मुख्य व्यासपीठावरती या ठिकाणी येणार आहे आणि पुरे हिंदू बांधवांना या ठिकाणी संबोधित करणार आहे.
छत्रपती संभाजीनगर मधली एक, पुण्यामधली आणि एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची अशा तीन बातम्यांचा उल्लेख करतो. म्हणजे या सगळ्या प्रश्नाचं स्वरूप आपल्याला आणखीन कळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल जवाहरनगर पोलीस स्टेशन मध्ये एक मुंबईतील हिंदू युवती
आपण जर पाहिलं या ठिकाणी, अ, हे वेगवेगळे नामफलक जे आहे ते हातामध्ये घेऊन हे सगळे हिंदू बांधव या ठिकाणी, अ, सहभागी झाले. तर सध्या चित्र या ठिकाणी, अ, पाहायला मिळत आहे.
ती आली आणि तिने त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला.
आपण जर आपल्या पाहिलं तर भाजपचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आणि, अ, सुद्धा सहभागी आहेत.
काय झालं या मुलीसोबत?
भाऊ, काय सांगाल तुम्ही सगळे आता भगवे टोप्या घालून तुम्ही या ठिकाणी एक निषेध करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात?
इंस्टाग्रामवरनं एका मुस्लिम व्यक्तीने तिच्यासोबत ओळख वाढवली. त्यानंतर ती भेटायला त्याला इथं आली आणि त्या मुलीला बुरखा घालायला लावला.
बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार हिंदूवर अत्याचार चाललाय, हिंदूंचे मंदिरे उद्ध्वस्त करण्यात येत आहे, खऱ्या अर्थाने त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो.
चार दिवस तिला त्याच्या घरामध्ये त्यांनी कोंडून ठेवलं, दाबून ठेवलं. कशी तरी ती हिंदू मुलगी पळाली आणि त्यानंतर शिंदे सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी तिला मदत केली.
हा इशारा वजा मोर्चा आहे, इशारा वजा मोर्चा आहे. जर हे थांबवलं नाही तर बांगलादेश जगाच्या पटलावर दिसणार नाही.
राजेंद्र भाऊ जंगल त्याच्यामध्ये होते आणि त्या जवाहरनगर पोलीस स्टेशनला नंतर रात्रीची सगळी प्रक्रिया चालली.
ही भूमिका घेऊन आम्ही उतरलेलो आहे, सकल हिंदू उतरलेला आहे.
आजच्या दिव्य मराठीला आलेली ती बातमी आहे.
बरं, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात पण सरकार तुमचंच आहे, केंद्रात भाजप सरकार, राज्यात पण महा-, महायुतीचं आहे.
तर अशा प्रकारचा हा लवद्वार थांबला पाहिजे की नाही? अशा पद्धतीचा लँड जिहाद या ठिकाणी थांबला पाहिजे.
एकीकडे आपण देशात जर बघितलं तर पंतप्रधानाकडून हा याच्यामध्ये एक करायला प्रेशर केलं जाऊ शकतंय ना?
वक्फ बोर्डासारखे जे काही धर्मांतर कायदा आहेत ते या ठिकाणी बंद झाले पाहिजे.
हे पंतप्रधान पंतप्रधानांना हे सांगण्यासाठीच हा मोर्चा आहे की आपण ताबडतोब जसं रात्रीतून स्ट्रगल सर्जिकल स्ट्राईक पाकिस्तानमध्ये केलं, असंच काहीतरी सर्जिकल स्ट्राईक या बांगलादेशमध्ये करा आणि इथल्या बांगल्यांना हाकलून द्या आणि तिथल्या हिंदूंना वाचवा, त्यांचं संरक्षण करा, ही भूमिका घेऊन.
समान नागरी कायदा या ठिकाणी आला पाहिजे. त्यामुळे हा संघर्ष आपल्याला चालू ठेवायला लागणार आहे. दुसरी बातमी सांगतो. आजच्या इंडियन एक्सप्रेसला एक बातमी आलेली आहे पुण्याची. पुण्यामध्ये एका रोहिंग्याने, जो बांगलादेशी रोहिंग्या आहे, त्याने पाचशे रुपयामध्ये या ठिकाणी नागरिकत्व मिळवलं, आधार कार्ड मिळवलं भिवंडीमधून पाचशे रुपयामध्ये.
काय तर दमादमाने पाहिलं तर पूर्ण आता याचे प्र-, प्रसार जे राज्यभर देशभरामध्ये सध्या पाहायला मिळत आहे.
आणि दहा वर्षापासून तो पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड भागामध्ये राहतोय.
ते ऍक्च्युली हे खरं आहे की बांगलादेशमध्ये हिंदू आणि बौद्ध समाजावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही इथे एकत्र आलो.
त्यांनी सहाशे स्क्वेअर फूट जागा विकत घेतली आणि घर बांधलं. त्याच्या घराच्या फोटोसह बातमी आलेली.
त्याचबरोबर युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्राला हे आम्ही दाखवून देतोय की भारतातला हिंदू हा बांगलादेशच्या हिंदूंबरोबर आहे.
तर या सगळ्या बांगलादेशी घुसखोरांना या ठिकाणून तात्काळ काढलं पाहिजे. त्यासाठी मोठी मोहीम या ठिकाणी राबवली गेली पाहिजे.
परत त्या देशातला, जगातला सगळे हिंदू हे बांगलादेशी हिंदूंबरोबर आहेत, बांगलादेशी बौद्ध समाजाबरोबर आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की,
म्हणून हा अत्याचार ताबडतोब थांबला पाहिजे हे निवेदन करण्यासाठी आज आम्ही इथं आंदोलन करतो.
भारत माता की वंदे.
पण आपण जर पाहिलं आता तर ही दमादमानात ही ठिणगी पेटत सुद्धा झालेली आहे. याचे पडसाद आपण जर देशभरात पेटताना दिसतंय. मात्र देशात आपण केंद्रात दोन्ही सरकार जे भाजपाचं आहे आणि हिंदुत्व सरकार आहे असं म्हणजे सांगितलं जात आहे, मात्र तरी देखील प्रेशर का करत नाही मग?
आणि तिसरी बातमी या, या ठिकाणी मला सांगायची आहे.
ते हे खरं आहे. ताबडतोब आदरणीय मोदी साहेबांनी याच्यात ऍक्शन घेऊन भारताचे परराष्ट्र सचिव हे बांगलादेशमध्ये आज आहेत, त्यांनी त्यांच्या प्रमुखांशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं हे ताबडतोब जर हे तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही तुमच्यावर बहिष्कार करू, अशा प्रकारचा कडक इशारा आज भारत सरकारने बांगलादेशला दिलेला आहे.
या ठिकाणी एक आशिया अंडर नाईन्टीन नावाच्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये बांगलादेशचा संघ विजयी झाल्यानंतर त्यांनी त्या स्टेडियम मध्ये आरडाओरडा घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. या सगळ्या घटनांमध्ये आपल्याला
या ठिकाणी जर पाहिलं तर संपूर्ण चित्र जर पाहिलं आपण.
पंतप्रधान सध्या हे पाहायला मिळत आहे.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही लढाई, हा संघर्ष हा मानवता
मात्र हे वेगवेगळे पोस्टर हातामध्ये घेऊन या ठिकाणी हे सगळे सहभागी झालेले आहेत. एकीकडे
बांगलादेशामध्ये जे निषेध अत्याचार करतात, दलितावर मंदिरं तोडतात, त्याचा निषेध करतो.
मानवतेच्या विरोधी असलेल्या लोकांसोबत आपला आहे. आणि आज आज आपण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. आज काही सुट्टीचा वार नाहीये, आज दहा डिसेंबर आहे आणि आज आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन आहे.
पाहिलं तर जसं जर जर देशाचे पंतप्रधान जे आहे ते स- जे उनी सर्जिकल स्ट्राईक केलेलं होतं, तशाच पद्धतीने या ठिकाणी जर पाहिलं तर अशाच पद्धतीने सर्जिकल स्ट्राईक जी आहे या करण्यात यावा, असंच या ठिकाणी या कार्यकर्त्याला म्हणणं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
या मानव अधिकारांचं संरक्षण झालं पाहिजे, मानव अधिकारांचं हनन होऊ नये.
News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
बांगलादेशामध्ये.